UPSC interview 2025 मोठी मदत. महाज्योती नवी योजना, अर्ज सुरू. ShegaonLive. UPSC interview 2025साठी महाराष्ट्र शासनाचा सर्वात मोठा धडाका. महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांसाठी थेट आर्थिक सहाय्य. पात्रता कोणाची, अर्ज कसा करायचा, लास्ट डेट कधी, संपूर्ण माहिती फक्त शेगाव लाईव्हवर. नमस्कार मित्रांनो, आपण पाहता ShegaonLive आणि आज UPSC नागरी सेवा मुलाखत देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि सरकारी घोषणा घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र शासनाअंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर यांनी UPSC नागरी सेवा मुख्य परीक्षा 2025 उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मुलाखत व्यक्तिमत्व चाचणी तयारीसाठी एक रकमी आर्थिक सहाय्य योजना जाहीर केली आहे. ही विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त, थेट लाभ देणारी योजना आहे. विद्यार्थी महाराष्ट्र रहिवासी असावा. विद्यार्थी नॉन क्रिमिनल गटातील असावा. खालील प्रवर्गातील विद्यार्थी पात्र: OBC, इतर मागासवर्गीय, VJNT, विमुक्त भटक्या जाती जमाती, SEBC, विशेष मागासवर्ग. UPSCकडून 11 नोव्हेंबर 2025 रोजी जाहीर झालेल्या मुख्य परीक्षा निकालात इंटरव्ह्यूसाठी पात्र असणे आवश्यक आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक 30 नोव्हेंबर 2025. ही तारीख अत्यंत महत्त्वाची आहे. शेवटच्या क्षणी तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्यामुळे शक्यतोवर लगेच अर्ज करा. अर्ज कुठे करायचा? तुमची थेट अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करू शकता. www Mahajyoti orange in संकेतस्थळ, अर्ज लिंक, आवश्यक कागदपत्रांची यादी, सूचनापत्र, पात्रता तपशील सर्व काही उपलब्ध आहे. मित्रांनो, UPSC interview म्हणजे आयुष्य बदलणारी संधी आहे. ही योजना हजारो विद्यार्थ्यांसाठी खरोखर उपयुक्त आहे. म्हणून हा व्हिडिओ लगेच शेअर करा आणि WhatsApp group, Telegram UPSC group join student यांच्यामध्ये नक्की पाठवा. कदाचित तुमचा एक शेअर कोणाचा तरी UPSC MC कॅरियरला मोठा आधार देईल. आणि ShegaonLive चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच महत्त्वाची सरकारी माहिती, योजना आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अपडेट्स आम्ही सर्वात आधी तुम्हाला देत राहणार आहोत. सत्य माहिती आणि सरकारी अपडेट्स आणि विद्यार्थ्यांसाठी उपयोगी बातम्या म्हणजे एकच विश्वास, ShegaonLive.